आणि यामध्ये हळद घालायची नाही, त्यामुळे या चकल्यांमध्ये मी हळद घातलेली नाहीये. बघा किती मस्त काटे आले आहेत. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर दिवाळीच्या फराळामधील महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे चकली. तर चकली करायची म्हटलं की खूप काय काय करायला लागतं. भाजणी तयार करा, ती दळून आणा, परत ते पीठ भागवा. तर आज मी तुम्हाला एकदम सोपी अशी रेसिपी दाखवणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पीठ भागवायची गरज नाही, भाजणी तयार करायची गरज नाही. जे घरामध्ये साहित्य असतं त्या साहित्यामध्ये आपण एकदम छान कुरकुरीत अशी चकली बनवणार आहोत. तर बघूया त्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते. तर त्यासाठी ही मी अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे आणि ही उडीद डाळ मी भाजून भिजत घातली आहे. हे बघा, ही भाजली आहे आणि भिजत घातली आहे 1 तासभर. तर आता हिला मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे बघा, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी भाजलेली चण्याची डाळ घेतली आहे, तर ती आधी मिक्सरला लावून घेऊया. तर ही 1 वाटी डाळ घेतली आहे. तर आता हे दोन्ही साहित्य मिक्सरला बारीक वाटून झालं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे मी मोजून या वाटीने 5 वाट्या घेतलं, म्हणजे अर्धा किलो आहे. ग्रॅम मध्ये सांगायचं झालं तर चण्याची डाळ 100 ग्रॅम आहे आणि उडीद डाळ 50 ग्रॅम आहे. हे एवढं साहित्य लक्षात ठेवायचं, म्हणजे 5 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ, हे वाटीचं प्रमाण झालं. तर आता हे सर्व साहित्य या पिठामध्ये घालून घेऊया. ही डाळ एवढी बारीक करून घ्यायची, एकदम शक्यतो बारीक दळून घ्यायची. तर हे डाळीचं पीठ चाळून घेऊया. तर आता हे डाळीचं पीठ पण चाळून घेतलं आहे. आता त्यामध्ये जे काही साहित्य घालणार आहे तेही तुम्हाला दाखवते. चवीला मीठ, मी हे 1 चमचा मीठ घेतलं आहे, 1 चमचा ओवा, हातावर जरा असा मळून घेऊया, 2 चमचे तीळ आणि हे 2 चमचे लाल तिखट आणि हे जी उडदाची डाळ आपण वाटून घेतली आहे ती सुद्धा घालून घेऊया. आधी हे मिक्स करून घेऊया. आधी हे पीठ मिक्स करून घेते आणि त्याच वाटीने हे अर्धी वाटी तेल.
आणि आता हे तेल चांगलं मिक्स करून घेऊया, पूर्ण पिठाला लावून घेऊया. तर हे बघा, हे असं तेल चांगलं चोळून घ्यायचं पिठाला, म्हणजे चकली चांगली खुसखुशीत होतात. आणि हे प्रमाण मी सांगितलंय, तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमचं पीठ जर जास्त असेल तर थोडं जास्त घ्यायचं प्रमाण, कमी असेल तर कमी घ्यायचं. आणि आता हे डाळ जी वाटून घेतली आहे उडदाची ती सुद्धा घालून घेऊया. हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतंच, त्यामुळे आपण कधीही अशी चकली पटकन बनवू शकतो. तर आता हे पीठ मळण्यासाठी मी थंड पाणी घेतलं आहे. तर हे आता थोडं थोडं घालून पीठ भिजवून घेऊया. आणि यामध्ये हळद घालायची नाही, त्यामुळे या चकल्यांमध्ये मी हळद घातलेली नाहीये. बाकी आपण चकली बनवतो त्यामध्ये हळद घालतो, पण यामध्ये हळद नाही घालायची. खमंग कारवारी चकली आहेत त्यामुळे यामध्ये हळद नाही घालत. तर आता पीठ आपलं मळून झालं आहे. पीठ घट्टच मळायचं, पातळ नाही करायचं. हे बघ एवढं. तर 5 मिनिटं याला मी झाकून ठेवते. तर आता 5 मिनिटं झाली आहेत. तर आता आपण चकल्या बनवायला घेऊया. तर पीठ एकदा मी परत असं मळून घेते आणि याला आता तेल लावून घेऊया. मी चकलीची प्लेट घेतली आहे, हे बघा, आणि याला पण आतून तेल लावूया. आणि असं साच्यामध्ये घालायच्या आधी पीठ असं मळून घ्यायचं. आणि इकडे मी तेल तापत ठेवलंय. चकल्यांसाठी तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस स्लो करायचा. तर आता आपण चकल्या पाडायला घेऊया. आणि हे जे टोक असतं ते व्यवस्थित चिकटवून घ्यायचं, म्हणजे ती तेलामध्ये सोडल्यावर सुटत नाही चकली. जर तुम्ही अलगद तसं ठेवलं तर ती तेलामध्ये घातल्यानंतर चकली सुटून विरघळतात. हे बघ, हे टोक असं चिकटवून घ्यायचं. तर इकडे तेल चांगलं तापलेलं आहे आणि मी एकदम गॅस स्लो केलेला आहे. तर आता यामध्ये चकली सोडूया.
आता यांना पलटवून घेऊया. चकली बनवताना अजून काही टिप्स आहेत. ती पहिली टिप म्हणजे तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतर गॅस स्लो ठेवायचा. दुसरी गोष्ट, चकल्या घातल्याबरोबर लगेचच काढायच्या नाही, त्यांना चांगलं तळून घ्यायचं, कारण लगेच जर तुम्ही चकल्या काढल्या तर त्या नरम पडणार. काढल्या काढल्या असं वाटणार आपल्याला की कुरकुरीत झाले आहेत, पण तसं होत नाही. चकल्या चांगल्या तळल्या गेल्या पाहिजे तरच त्या कुरकुरीत राहतात, नाहीतर थोड्या वेळाने त्या मऊ पडतात. हे पण एक लक्षात ठेवायचं. अलटून पलटून अशा त्यांना तळून घ्यायच्या. तर हे बघा, हे आता बुडबुडे यायचे बंद झाले, म्हणजे आपल्या ह्या चकल्या चांगल्या तळून झाल्या आहेत आणि थोडा कलर सुद्धा त्याचा बदलला आहे. मी आता ही सर्व चकली तळून घेते आणि तळून झाल्यावर तुम्हाला मोडूनही दाखवणार आणि खाऊन सुद्धा दाखवणार आहे किती कुरकुरीत झाली आहे ते. तर आता तळून झाल्यावर मग बघूया. चकल्या अशा काढून ठेवायच्या कडेला, म्हणजे तेल असलेलं यामध्ये येतं आणि यामध्ये तेल अजिबात राहत नाही. काही काही चकल्यांमध्ये तेल राहतं, पण हे बघा ह्यामध्ये अजिबात तेल राहिलेलं नाही, एकदम तेलाशिवाय दिसते की नाही चकली. अजून एक टीप म्हणजे चकल्या आपण तळतो तेव्हा एकदम गॅस स्लो असतो, तर दुसऱ्या चकल्या घालायच्या आधी थोडासा गॅस मोठा करायचा, म्हणजे कारण तेल थंड झालेलं असतं थोडं, तर थोडासा मोठा करायचा आणि दुसरी नवीन चकली त्यामध्ये सोडायची आणि 1 ते 2 मिनिटांनी गॅस बारीक करायचा. तर बघा किती मस्त आपली काटेदार चकली तयार झाली आहे. काटे पण असे काटे यायला पाहिजे तर ती चकली दिसायला छान दिसतात आणि खायला पण छान कुरकुरीत लागतात. तर आपली मस्तपैकी अशी काटेदार झटपट अशी कारवारी खमंग चकली तयार झाली आहे. तर म्हणजे ही कारवारी चकली आहे. तर तुम्हाला यातलं एक मोडून दाखवते, इतकी मस्त झाली आहे आणि खाऊनही दाखवते तुम्हाला त्याचा आवाज. बघा किती मस्त कुरकुरीत, अगदी तेल अजिबात राहत नाही त्यामध्ये. किती मस्त झाली आहे एकदम आणि चवीला सुद्धा छान झाली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हाला ही अशी चकली आवडतील. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.